सगळेजण विसरले का? तर आता आम्ही शेवटचं सरकारला आमच्या या भूमीतून, या कर्मभूमीतून, या धर्मभूमीतून आम्ही एक संदेश देत आहोत. जर तात्काळ सरकारने येऊन पाटलाची दखल नाही घेतली तर अख्खा महाराष्ट्र आम्ही माता मावल्याच बंद करणार. माता मावल्याच आम्ही काफी, कोणाला गरज नाही आम्हाला मध्ये यायची.
ताई, मला सांगा, तुम्ही अनेक वर्षापासून हा दादा लढा लढत आहे, मात्र आज दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालवत चाललेली आहे, त्यांना अ, त्रास पण खूप जाणवत आहे.
कारण एकोणतीस ऑगस्टपासून आम्ही दादासोबत आहोत. दादाचे काय हाल होत आहे ते तर आम्हालाच माहिती आहे. तीळ तीळ दादाच्या सोबत आम्ही पण मरतोय. रात्रंदिवस आज दादासोबत लढ्यात तयार आहे. दादाला म्हणलं होते उपोषण नकोय दादा, कारण दादाची आज उपोषणाला साथच देत नाही तब्येत. पण तरी दादाचं काय म्हणणं आहे, नाही महाराष्ट्रात शांतता राहिली पाहिजे. त्याच्यामुळं दादाने सगळ्या स्वतःच्या जीवाचं रान लावलंय. ऑल महाराष्ट्राच्या आपल्या कुणबीतून आरक्षण पाहिजे आपल्याला, ते द्यायला लागलेत. पण हे आरक्षण टिकत नाहीये. हे वारंवार वारंवार देऊन काय करायला लागले, काय उपकार करायला लागले काय? अरे आमचं आम्हाला द्या ना तुम्ही. तुम्ही वारंवार दादाला वेळ देतात, वेळ देतात आणि वेळ देऊन एवढे मोर्चे निघलेत, एवढे घोंगडी बैठका झाल्यात, हे झाले, सगळं काही करून दमलोय. आणि एवढं दमून सुद्धा आमचे दादा काय बाकी फक्त काय करायलेत, उपोषण करायले. कशामुळं? की त्यांना बाकी महाराष्ट्रात शांतता ठेवायची, त्यांना कुठं बी आक्रमक व्हायचं नाहीये. आज जो जो प्रत्येक इथं जो माणूस येणार आहे तो असा पेटून उठलेला आहे की आज या सरकारचं काय करावं काय नाही. हे प्रत्येक माता माऊल्या तर आहेच आहेत, त्यांना असं वाटायला लागलं जाऊन एका एकाने त्या सरकारचं काय नरडं धरावं का काय करावं. कारण आमच्या दादाची आम्हाला तब्येत खात बघायला जाईनच नाही तीळ तीळ. आज दादाला उठता ना चार दिवस झाले दादा, आणि तेरा सहावं उपोषण आहे वर्षातलं. अरे कोण नाही माणूस आज एवढा जीवाचं रान करणारा. तुम्ही हे सगळे करायला लागले, सगळे पाठवून द्यायला लागले आमच्या उरावर, पण हे चालणार नाही भाडब्यांनो. तुम्ही जरा या आंतरवालीत बघा जरा आमच्या दादाची तब्येत. आज तीळ तीळ मरताय दादा, कशामुळं? अरे आमचंच आहे ते, आमचं आम्हाला द्या तुम्ही. तो आम्ही काय तुमचं काही तुमच्या बापाच्या घरातलं काही मागत नाहीयेत, आम्ही आमच्या हक्काचं मागायला लागलो. आणि हे तुम्ही आम्हाला वारंवार देतायत ना, याच्यापेक्षा मग तुम्ही देऊच नका ना. तुम्ही यायचं नाही आमच्या आंतरवलीत यायचं नाही, आम्हाला सांगायचं नाही. आम्ही वाशीला गेलो, सगळे सोयरे त्यांनी कायदा पारित केला. अरे भडब्यानो, तुम्हाला जर द्यायचंच नव्हतं तर कायदा पारित कशासाठी केला? तुम्हाला कायदे कानून कळतायत का? कायदे कानून कळत असते तर तुम्ही दादाला ही वेळ आणली नसती. आज सहा उपोषण आहे, पण दादा दादा आमचं ऐकत नाही. कारण दादाला आता उपोषण आम्ही पाणी घ्या हे शब्द सुद्धा ऐकायला तयार नाहीत आमचे दादा. कशामुळं? कारण त्यांना माहिती आहे की हे सरकार फक्त उपोषणालाच घाबरतंय, पण सरकारला जर आमचा माणूस मारायचा असला ना, याचे वाईट परिणाम होते. तुम्हाला तुमच्या कुठची घरं आहेत हे सुद्धा सापडणारच नाहीत तुम्ही जर आमच्या दादाची दखल लवकरात लवकर जर घेतली नाही. कारण आज दादाची तुम्ही बघितलंय सगळ्या पत्रकार बंधूंनो, तुम्ही आज एवढे माझी तर विनंती आहे तुम्हाला, कारण आम्ही सरकारला आता विनंती करणार नाही. आमचा त्यांना काय.